सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमचा मंडळाचा गणपती आणा आम्ही कोडोली वारणीला चाललो आणि तोच व्लॉग कंटिन्यू पुढं तुम्हाला मिळणार आहे. आम्ही कसं आणला, काय केलं ते सगळं बघायला मिळणार आहे तुम्हाला. हे दोन आमचे पार्टनर आहेत माझ्यासोबत आज आणि चाललोय आम्ही कोडोलीला. गणपती बाप्पा हे आमचे मंडळाचे टेम्पोवाले आहेत.
मोरया.
आज मंडळाचा गणपती आणा आमचे ड्रायव्हर आहे ते. नमस्कार करा ड्रायव्हर. हां. शोभा चिलेकडून नाश्ता आहे आज. शोभा बोललाय नाश्ता देतो. वडापाव खायला आलेला आहे. आमच्या भावानं सांडुकल्यानं आज आम्हाला वडापाव दिलाय. कोडोलीत पोचलोय आणि कोडोलीत आम्ही वडापाव खातोय आता. हा बघा. आमच्या गावातले कार्यकर्ते हजर झालेले आहेत. हे आहेत आमच्या मंडळाचे युवा कार्यकर्ता अमर चिले आणि आहेत रविराज बोरे किंग मेकर. हे कोडोली त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
हा आमच्या मंडळाचा 2025चा गणेश आहे. बघू शकता तुम्ही गणेशची मूर्ती. मंडळाचा अध्यक्ष हिशोब करताना पैसे द्यायला लागतात मूर्ती, त्यामुळे 2025 मूर्ती देणगीदार गणेश चिले. गणेश चिलेने ही मूर्ती दिलेली आहे. राधाकृष्ण तरुण मंडळ म्हाळुंगे यांनी आमची मूर्ती बाहेर नेण्यास थोडी मदत केली. गर्दी असल्यामुळे मूर्ती काढण्यात अडचण होती, त्यांच्या गाडीतून आम्ही बाहेर नेली. सगळ्यांनी आम्हाला थोडी मदत केलेली आहे. आमची मूर्ती तिथंपर्यंत घेतलेली आहे त्यांनी, तर त्यांचा आम्ही आभार मानतोय.
आमच्या मंडळाचे युवा कार्यकर्ता अनिल आजारी आहेत.
रुको जरा, सबर करो.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को जय देव.
हे आमच्या मंडळाचे दोन टगे कार्यकर्ता आहेत. हे सगळ्यात लेट आल्यात. तुम्ही बघू शकताय, गणपती निघलाय कोडोलीतून बाहेर तरी अजून रस्त्यावरच आहेत. किती लेट निघल्यात बघा ही. मंडळाकडून सर्व कार्यकर्त्यांसाठी नाश्ता, वडापाव आहे असं वाटते, वडापावच आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
Just looking like a wow.
देवाचा देव माझे घरी यायला हो, देवाचा देव माझे घरी यायला हो.
आमच्या मंडळाची लाईट वायरमॅन कृष्णा कोसळला.
ए माळ लाव की पारत्या.